नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. करडईची भाजी करायची कशी ते बघणार आहोत आपण. येथे एक जुडी करडईची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आपण. ती छान अशी बारीक कापून घ्यायची आहे. इथे दिसत असेल तुम्हाला, निवडून घ्यायची आहे. याला माती वगैरे असते, किटाणू असतात, स्वच्छ धुवून नंतरच ही कापून घ्यायची आहे. कापल्यानंतर धुवायची नाहीये हिला. आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेऊ आपण आणि हिला थोडंसं शिजवून घेऊ. फार शिजवायची नाहीये, नाहीतर याच्यातले जीवनसत्व नष्ट होतात. फार औषधी अशी ही भाजी असते, आपल्या शरीराला भरपूर याचे फायदे असतात. या भाजीमुळे आपल्याला जर सांधेदुखीचा त्रास असेल तर तो कमी व्हायला मदत होतो. व्हिटॅमिन ए असल्यामुळे सुद्धा भरपूर आपल्याला ह्याचे फायदे होतात. आता येथे आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे भाजीसाठीचा. 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आपण, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. थोडंसं अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ आपण यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकू. अर्धा चमचा मीठ आपण यामध्ये टाकून घेतलं. हे अगोदर आपल्याला फाईन बारीक पेस्ट करायची आहे याची आणि नंतर 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे आपण यामध्ये टाकून थोडेसे असे दाटसर बारीक करून घ्यायचे आहे. फारही बारीक पेस्ट करायची नाहीये याची. आपल्याला दिसत असेल याप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत शेंगदाणे, म्हणजे भाजीत छान टेस्ट येते ह्याची. आता जी भाजी आपण थोडीशी वाफळून घेतलेली आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. थोडीशी थंड झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आपण. बेसन पिठामुळे आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येतो आणि भाजीची टेस्ट सुद्धा भरपूर वाढते. आता ही थोडीशी फिरून घ्यायची आहे, फार बारीक करायचं नाहीये. ही अर्धा मिनिट फक्त थोडी थांबून फिरवायची आहे, कंटिन्यू याला बारीक करायचं नाहीये. आता पॅन मध्ये थोडंसं तेल घेतलंय आपण गरम करून, त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या तुकडे करून टाकलेले आहे आपण. 1 चमचा जिरे टाकलेले आहे आणि ही हरभऱ्याची डाळ आहे, ही 2 ते 3 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती सुद्धा 2 ते 3 चमचे टाकून घेतली. आणि जे आपण शेंगदाण्याची पेस्ट केली होती लसूण मिरचीची, ती यामध्ये टाकून छान अशी फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. 1 ते 2 मिनिटांनंतर ही छान फ्राय होते. आणि आता जी भाजी आपण बेसन पिठामध्ये बारीक करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ती सुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊया. फार tasty लागते ही भाजी. हिवाळ्याच्या दिवसात भरपूर प्रमाणात हिरवीगार भाजी उपलब्ध असते. आता सर्व भाजी टाकून झाल्यानंतर आपल्याला कितपत ही दाटसर ठेवायची आहे किंवा पातळ करायची आहे त्याप्रमाणे आपण येथे पाणी टाकून घेऊ शकतो येथे. आता मी फक्त येथे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि जी भाजी शिजवून त्याचं जे पाणी उरलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ते पाणी अजिबात आपल्याला फेकून द्यायचं नाहीये, म्हणजे त्यातले सर्व जीवनसत्व आपल्या भाजीत उतरतात. हे बघा, छान अशी चवदार आपली पटकन चटपटीत भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा recipe ही. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे अशा येणाऱ्या छान छान recipe तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.